Gourish has rupees seventeen thousand four hundred twenty, okay, and he wants to buy a wooden table for rupees nine thousand six hundred twenty-five and an armchair for six thousand one hundred eighty. How much money will Gourish have left after buying their items? येथे काय म्हटलेलं आहे की गौरीशकडे काय बेटा आपल्याकडे सतरा हजार चारशे वीस रुपये आहे. किती आहे बेटा? Seventeen thousand four hundred twenty. And he wants to buy, त्याने काय केलं की एक वुडन टेबल जो आहे त्याला तो विकायचा nine thousand six hundred twenty five. त्यांनी नऊ हजार सहाशे पंचवीसला एक वुडन टेबल विकलेला आहे. त्यानंतर एक आर्म चेअर, ठीक आहे, म्हणजे आर्म चेअर ती सहा हजार एकशे ऐंशीला त्यांनी विकली. तर त्याच्याकडे शेवटी किती रुपये उरले? हो, तर आपण कसं करणार? Solution mean Gauri Gourish Gourish has rupees seventeen thousand four hundred twenty. Okay, look here बेटा, लक्ष दे. Gourish has rupees seventeen thousand four hundred twenty and he wants to buy wooden table for rupees nine thousand six hundred twenty-five. जर त्याने एक वुडन टेबल त्याने खरेदी विकला विकत घेतला, कितीला wooden table? Nine thousand six hundred twenty five. Okay बेटा, nine thousand six hundred twenty five. And एक आर्म चेअर आर्म चेअर ती घेतली त्यांनी सहा हजार एकशे ऐंशीला. ठीक आहे बेटा, त्याच्याकडे किती होते? Seventeen thousand four hundred twenty. एक त्यांनी वुडन टेबल तो नऊ हजार सहाशे पंचवीसला घेतला आहे आणि एक आर्म चेअर सहा हजार एकशे ऐंशीला. तर आपण काय करू, आधी सर्वप्रथम त्यांनी जे वस्तू घेत आहे त्या कितीला होत आहे, लक्ष दे बेटा, त्या कितीला होत आहे. तर आधी याची काय करू आपण टोटल. ठीक आहे बेटा, याची काय करू total. Five as it is, eight plus two ten, carry one, six plus two eight and nine six fifteen. म्हणजे त्या वस्तू जर तो विकत घेतोय कोणता, एक वुडन टेबल आणि एक आर्मचेअर, तर ते होत आहे पंधरा हजार आठशे पाचला. म्हणजे मग त्याच्याकडे लेफ्ट किती राहिले? जर ह्या वस्तू म्हणजे त्यांनी खरेदी करून, ठीक आहे बा, त्यांनी खरेदी करून त्या पंधरा हजार आठशे पाचला लेत आहे, तर त्याच्याकडे टोटल अमाऊंट किती आहे? गौरीशकडे आहे सतरा हजार चारशे वीस. त्यातनं त्याला काय करावं लागेल? Minus fifteen thousand eight zero five हे रुपीज काय करू सबट्रॅक्ट करू. म्हणजे त्याच्याकडे ह्या वस्तू घेतल्यानंतर पैसे किती उरतात ते आपल्याला कळेल. कळलं का? त्यांनी काय केलं, एक वुडन टेबल या रुपयाला घेतला, आर्मचेअर त्यांनी एवढ्या याला घेतली, दोघांचे टोटल झाले पंधरा हजार आठशे पाच. तर त्याच्याकडे होते सतरा हजार चारशे वीस. तर आपण काय करू, सतरा हजार चारशे वीस मधला पंधरा हजार आठशे पाचला काय करू, मायनस करू. म्हणजे त्याच्याकडे पैसे किती उरतात बेटा ते बघूया. ते ते बघ, व्यवस्थित. टेनमधनं फाईव्ह गेले फाईव्ह राहिले. ठीक आहे. अँड टूमधनं इथे कॅरी कर, टूमधनं वन गेले वन. Then फोरमधनं एट जात नाही, म्हणजे फोर्टीनमधनं एट गेले सिक्स. ठीक आहे. अँड इथे कॅरी वन कर, सेवनमधनं सिक्स गेले वन, म्हणजे एक हजार सहाशे पंधरा रुपये त्याच्याकडे लेफ्ट राहतात. ओके बेटा, किती राहतात? एक हजार सहाशे पंधरा. ठीक आहे, आपण टॅली करून बघूया. Five plus five ten, carry one, one plus one two, eight plus six fourteen, carry one, five plus two seven and one, seventeen thousand four hundred twenty. That is mean this is a final answer, one thousand six hundred fifteen rupees त्याच्याकडे काय राहतात बेटा? लेफ्ट राहतात या वस्तू विकण्यात. अंडरस्टँड?